तर मित्रांनो, मुरंबा या मालिकेचे नवनवीन एपिसोड पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. या मालिकेच्या नवीन भागामध्ये असं दाखवणार आहेत की इकडे त्या अक्षयच्या वडिलांनी येऊन त्याच्या कामावर सगळीकडे ते फ्रूट्स आणि भाजीपाला फेकून दिलेला असतो, त्याचा नासधूस केलेला असतो आणि ते दारू पिऊन तिथे पडलेले असतात. आणि त्यानंतर तिथल्या कामावरच्या एका दुसऱ्या सरांनी त्याच्या वडिलांना तिथल्या पोरांना घेऊन घरी पोस्त करायला सांगितलेलं असतं. आणि त्यानंतर तो अक्षय तिथे येतो. त्यानंतर ते सर म्हणतात, हे सर्व काय प्रकार आहे, ते तुमचे वडील होते का असं त्याला विचारतात. त्यावर तो म्हणतो, हो सर, खरंच त्यांनी इथे यायला नको होतं आणि त्यांनी फार नुकसान केलं आहे, खरंच सर त्यांचं चुकलं आहे, मी मान्य करतो, त्यांच्याकडनं चूक तर झाली आहे, थांबा मी चेक करून येतो. त्यानंतर तो फ्रीजमध्ये जाऊन सगळं भाजीपाला व्यवस्थित आहे का, तिथलाही नासधूस केला आहे हे पाहतो आणि त्यानंतर सरांना सांगतो, सर हे सर्व नासधूस झालं आहे पण तिकडे बाकी सर्व व्यवस्थित आहे, आत्ताच मी फ्रीजमध्ये चेक करून आलोय, तिथं सर्व काही नीटच आहे. त्यानंतर तो म्हणतो, मी तिथे लॉक करूनच गेलो होतो, मी आत्ता लगेचच हे सर्व काही टाकून देऊन दुसरं व्यवस्थित बनवतो, तुम्ही काळजी करू नका सर, मला फक्त एक तास द्या. त्यानंतर त्याचे सर म्हणतात, हे सर्व प्रकार काय आहे, तुम्हाला हे पटतं का असं तुमच्या कामाच्या त्यांनी स्पॉटवर येऊन हे सर्व करणं. त्यानंतर तो म्हणतो, खरंच सर माझं चुकलं आहे, मला माफ करा. त्यानंतर ते म्हणतात, तुमची एकंदरीत सर्व काही गरिबी लक्षात घेता मी तुम्हाला आता एक तास देत आहे, पण आता इडलीचं पीठ देखील सांडलं आहे, तुम्ही काय कराल? त्यावर तो म्हणतो, मी करतो सर, मी या इडलीचं पीठ सांडलं आहे तर मी रवा इडली करतो किंवा आणखी ढोकळा बनवतो आणि थोडंसं पीठ फ्रीजमध्ये आहे त्याचं मी काहीतरी मॅनेज करून सर्व काही व्यवस्थित करेन. सर माझ्यावर विश्वास ठेवा, मला थोडासा वेळ द्या सर, एक तासाचा, मी हे मान्य करतो, त्यांनी असं करायला नकोच होतं पण मी माफी मागतो सर, मला फक्त एक तास द्या आणि माझ्यावर एकदा विश्वास ठेवून बघा, असं तो वारंवार म्हणून त्यांच्याकडे विनवण्या करत असतो. आणि त्या सरांना म्हणतो, सर आपलं बाकी सर्व तर रेडीच आहे आणि शिवाय ते बॉक्सेसही भरायचे आहे, तेही मी करून देतो लगेचच. त्या बॉक्समध्ये तुमच्या लिस्टनुसार इडली असेल, ढोकळा असेल, बिस्किट्स असतील, मिल्कशेक, बाकी सर्व सामानही त्यामध्ये मी भरतो सर, प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा, मला एवढा एक तास द्या, असं त्यांच्यापुढे हात जोडून तो म्हणतो. त्यानंतर ते सर म्हणतात, ठीक आहे, दिला तुम्हाला एक तास, पण ह्या चुकीमुळे तुमची जर काही चूक झाली तर माझ्या नोकरीवरही गदा येऊ शकते, एवढं मात्र लक्षात असू द्या.
त्यावर तो म्हणतो, असं काही होणारच नाही सर, माझा थोडासा टाइम द्या.
त्यानंतर
तर ते सर म्हणतात, पुन्हा हे असं होणार नाही, कशावरून जर त्यांनी मुलांच्या खाण्यामध्ये काही घातलं तर? त्यावर ते म्हणतो, ते असं काही करणार नाहीत, वाटलंच तर मी सर्व काही चेक करूनच बॉक्सेस पॅक करेन. त्यानंतर ते सर म्हणतात, ठीक आहे, दिला तुम्हाला एक तास, आणि त्यानंतर तिथनं निघून जातात.
इकडे
इकडे ग्राउंडवरती त्या मॅडम अनाऊन्समेंट करत असतात, दुसरीतील विद्यार्थ्यांची रेस आता सुरू होत आहे, त्यांनी आपापल्या पालकांसोबत धावायचं आहे. आणि त्यानंतर इकडे आरोही इकडे तिकडे बघत असते आणि म्हणत असते, बाबा तू कधी येशील, आता तर मॅमनी सुद्धा अनाऊन्समेंट केली आहे. आणि त्यानंतर सर्व स्टुडंट आपल्या आपल्या पॅरेंट्सजवळ जाऊन धावण्यासाठी उभा राहतात, पण इकडे आरोही मात्र सॅड असते कारण तिचा बाबा आलेला नसतो. आणि त्यानंतर ते कोच तिथे जाऊन म्हणतात, तुझे पॅरेंट्स कुठे आहेत तुला माहीत आहे ना, जर तुझे पॅरेंट्स आले नाही तर तुला या रेसमध्ये सहभागी होता येणार नाही. त्यानंतर इकडे आरोही स्वतःच्या मनाशीच म्हणत असते, बाबा तू कुठे राहिलास, प्लीज लवकर ये ना, नाहीतर मला या स्पर्धेतनं बाहेर काढतील. आणि त्यानंतर आर के मॅडमचं लक्ष त्या आरोहीकडे जातं आणि त्यानंतर त्या आरोहीजवळ येतात आणि त्यानंतर त्या स्वतःच्या मनाशीच म्हणतात, ही तर तीच मुलगी आहे जिने मला परीच्या ड्रेसमध्ये पाहिलं होतं आणि आई म्हणून बिलगली होती. आणि त्यानंतर ते कोच तिला विचारत असतात, कुठे राहिले आहेत तुझे पालक, कधी येणार? त्यावर ती सांगते, माझा बाबा येणार आहे, त्याने मला तसं प्रॉमिस केलं आहे, तो थोडासा कामामध्ये अडकलेला आहे. त्यानंतर आर के मॅडम विचारतात, काय झालं? त्यावर तो कोच म्हणतो, हिच्यासोबत कोणीच आलेलं नाहीये. त्यावर ती तिला म्हणते, काय झालं बाळा, तुझ्यासोबत कोण येणार आहे? त्यावर ती सांगते, माझा बाबा येतच असेल, त्याने मला प्रॉमिस केलं होतं की तो येणार आहे. त्यानंतर तो कोच तिला म्हणतो, ठीक आहे, पण रेस चालू होईपर्यंत जर नाही आला तर तुला दुरून फक्त रेस बघावी लागेल, रेसमध्ये सहभागी होता येणार नाही. हे त्याचं बोलणं ऐकताच ती फार सॅड होते, दुःखी होते आणि तिचा दुःखी चेहरा त्या आर के मॅडमला पाहावला जात नाही. त्यानंतर इकडे तो अक्षय त्याचाच विचार करत असतो की तिकडे आरोही माझी वाट बघत असेल बिचारी. त्यानंतर तो असं म्हणून तो म्हणतो, मला पटापट इथलं काम उरकून लेकराकडे जावंच लागेल. आणि त्यानंतर इकडे रेस सुरू होणारच असते. त्यानंतर ते अनाऊन्समेंट करत असतात, तसं तसं तिचा चेहरा फारच रडायला झालेला असतो. आणि त्यानंतर आर के मॅडम तिला म्हणतात की बाळा काळजी करू नकोस, तुझे बाबा येतच असतील. आणि त्यानंतर इकडे तो अक्षय त्या सरांना सांगत असतो की सर्व काही रेडी आहेत फक्त आता बॉक्सही मी पॅकिंग करून ठेवले आहेत, तुमची गाडी आले की मी त्यामध्ये टाकून देईल, पण तोपर्यंत माझ्या मुलीची रेस देखील आहे, मला तिकडे जावं लागेल, मी आत्ता लगेचच जाऊन येतो सर, असं त्याला विचारून त्याची परमिशन घेऊन तो अक्षय इकडे येण्यासाठी निघालेलाच असतो. आणि त्यानंतर इकडे ती रमाला वाटतं आणखी कसं आले नाहीत हिच्या पॅरेंट्स. त्यानंतर ती त्या विचारांमध्येच असते आणि तेवढ्यातच रेसची अनाऊन्समेंट होते. त्यानंतर ती म्हणते, ठीक आहे बाळा, इतकी दुःखी होऊ नकोस, मी तुझी पॅरेंट्स म्हणून तुझ्यासोबत धावेन, आपण दोघी मिळून धावूयात. हे ऐकताच ती म्हणते, thank you फेरी परी, आणि असेही मी तुझी तू माझी आईच आहेस, तूच मला त्या दिवशी म्हणाली होतीस. ती तिला thank you म्हणून हग करते आणि त्यानंतर त्या दोघीजणी
रेस जिथे स्टार्ट होणार असते त्या एरियामध्ये तिथे ग्राउंडवर जातात आणि त्यानंतर ती आर के मॅम पदर खोचते आणि त्यानंतर त्या आरोहीला विचारते, तू रेडी आहेस का मग काय तर आजच्या दिवसांपुरती मी तुझी आई. त्यानंतर ती म्हणते हो चालेल आणि त्यानंतर तिला हग करते.
आणि म्हणते, आई जोपर्यंत तू माझ्या सोबत आहेस तोपर्यंत मी जगामधली कोणतीही स्पर्धा जिंकेन असं म्हणते. आणि त्यानंतर इकडे ती आर के मॅडम तिच्या तोंडावरनं हात फिरवते आणि त्यानंतर तिला वाटत असतं की माझी मुलगी देखील हिच्या एवढीच असेल, ती कुठे असेल असं ती विचार करत असते. आणि इकडे स्पर्धा चालू होते. त्यानंतर त्या दोघीजणीही एकमेकींचा हात हातामध्ये घट्ट धरून इकडे तिकडे पळत धावायला लागतात त्या रेसमध्ये. आणि तेवढ्यातच तिथे तो अक्षय पोहोचतो आणि त्यानंतर अक्षयला ती आर के मॅडमचा चेहरा दिसत नसतो, कारण तो त्यांच्या मागे थांबलेला असतो. आणि त्यानंतर तो म्हणतो, ही आरोही इकडे कोणासोबत धावत आहे असा स्वतःच्या मनाशीच तो विचारत असतो. आणि त्यानंतर तो पळत तिच्याजवळ जातो आणि त्या आरोहीचा हात पकडतो. तर त्यानंतर तो बघतो तर त्याला ती रमा दिसते आणि त्यानंतर रमा त्याला दिसल्यानंतर त्याला मोठा धक्काच बसतो आणि त्यानंतर त्याच्या पायाखालची जमीन सरकते आणि झालेलं सर्व काही त्याला आठवायला लागतं.
आणि ती आरोही ही त्या अक्षयचा हात गच्च धरते आणि म्हणते, बाबा मला वाटलंच होतं तू येणार. त्यानंतर रमालाही धक्का बसलेला असतो. एवढ्या दिवसांनी तिला अक्षय दिसलेला असतो. ते दोघेही एकमेकांकडे बघतच पळत असतात आणि त्यानंतर ती रेस संपते आणि ते रेस जिंकतात. त्यानंतर रमाला कळतं की ही तर माझीच मुलगी आहे, ही अक्षयनी नेली होती. त्यानंतर ती म्हणते, खरंच मला वाटलंच होतं एक ना एक दिवस माझी मुलगी मला नक्कीच भेटेल. आणि त्यानंतर तो अक्षय तिच्याकडे बघत असतो आणि म्हणतो, रमा म्हणजेच आर के मॅडम आहे तर असं स्वतःला सांगत असतो. आणि त्यानंतर आधी जे जे झालं होतं रमा तिथे असताना कसा तिच्या आयुष्यामध्ये तो साई आला आणि साईने त्याला कसा तिला प्रेग्नन्सीमध्ये सपोर्ट केला होता, ती नंतर तिथे राहायला गेली, हे सर्व त्याला आठवतं.
आणि त्यानंतर त्या रमाला देखील कसं त्या अक्षयने तिला घराबाहेर काढलं होतं आणि त्यानंतर तिच्या सर्व आठवणी जाळून टाकल्या होत्या आणि तिची मुलगी तिच्यापासनं दूर केली, हे सर्व त्या रमाला देखील अक्षयला पाहून आठवत असतं. आणि त्यानंतर ती म्हणते ही तुझी मुलगी आहे. त्यानंतर तो त्या आरोहीचा हात त्या रमाच्या हातातला काढून घेतो आणि तिला स्वतःजवळ ओढून घेतो. त्यानंतर सर्वजण त्यांना प्राईज घेण्यासाठी स्टेजवर बोलवत असतात. त्यानंतर ती आरोही त्या दोघांचाही हात धरून त्यांना स्टेजवर घेऊन जाते. त्यानंतर आर के मॅडम मात्र स्टेजच्या खालीच थांबलेले असतात आणि त्यानंतर ती आरोही त्यांना म्हणते, मॅडम प्लीज या ना तुम्ही वरती, मला माहीत आहे तुम्ही माझी आई नाही आहात, पण ह्या रेसपुरती तर तुम्ही माझी आई बनला होतात ना, मग प्लीज माझ्यासोबत प्राईज घ्या ना तुम्ही, असं म्हणते. आणि त्यानंतर ती रमा त्या आरोहीसाठी ते प्राईज घेण्यासाठी स्टेजला जाते आणि त्यानंतर ते तिघांनाही ते प्राईज भेटतं. त्यानंतर त्या मॅडम म्हणतात आता ह्यांचा फोटोही घ्या. त्यानंतर त्या अक्षयला मात्र त्या रमासोबत फोटो घ्यायचा नसतो. त्यानंतर तो मग थोडंसं साईडला होतो आणि ती आरोही म्हणते, बाबा तू तिकडे का सरकत आहेस, नाही तर तुझा फोटो निघणार नाही, तू देखील इकडे जवळ ये, आई बाबा तुम्ही माझ्यासोबत उभे राहा. आणि त्यानंतर ते त्या आरोहीसाठी जवळजवळ एक सोबत उभे राहतात. आणि त्यानंतर फोटो काढले झाल्यास ती रमा तिथनं निघून जाते. त्यावर ती म्हणते, मॅम अशा का निघून गेल्या? त्यावर तो अक्षय म्हणतो, तुझ्या मॅडमची ही जुनीच सवय असते अर्ध्यात सोडून निघून जाण्याची. आणि त्यानंतर इकडे रमा त्या स्कूलच्या ग्राउंडमधनं स्कूलमध्ये तिच्या ऑफिसमध्ये येत असते आणि येताना मात्र तिच्या मनामध्ये एकच विचार असतो.
मी बाबांना म्हणाले होते, एक ना एक दिवस माझी मुलगी माझ्यासमोर येऊन नक्कीच उभा राहील आणि खरंच ते झालं. आरोही माझी मुलगी आहे, खरंच एवढे दिवस मी तिच्यासोबत होते पण मला कळालं नाही. आणि त्यानंतर तिला आठवतं ज्यावेळेस आरोही तिला पहिल्या वेळेस आई म्हणून बिलगली होती ते क्षण ती आठवून रडत असते. आणि त्यानंतर तिला हेही आठवतं की तिने तिच्या दोन वेण्या पाडल्या होत्या आणि ती तिला म्हणाली होती की खरंच जर मी तुझी आई असते तर तू माझं ऐकलं असतंस ना, मग आता सॉरी म्हण. हे सर्व झालेले जुने क्षण तिला आठवतात.
आणि त्यानंतर ती ते आठवून रडत असते. आणि त्यानंतर इकडे त्या रमाच्या कॅबिनमध्ये जातो.
अक्षय
त्यानंतर ती म्हणते मिस्टर अक्षय देवधर. त्यानंतर तो म्हणतो स्वतःच्या मनाशीच, एवढ्या वर्षानंतर देखील ही जी बोलण्याची पद्धत बदललेली नाहीये. त्यावर ती त्याला विचारते कशा आहेत.
आई
त्यावर तो म्हणतो चांगल्या आहेत, तुमच्या कृपेने मस्त एकदम भिकाला लागलेलो आहोत, सध्या आम्ही रस्त्यावर आलेलो आहोत आणि त्यामुळेच ह्या अशा तुमच्या शाळेमध्ये कुक म्हणून मला काम करावं लागत आहे. जर मला माहीत असतं ना इथे येऊन तुमचं थोबाड मला बघावं लागणार आहे तर बाप जन्मात इथे तुमचं थोबाड बघायला मी कधीच आलो नसतो. त्यानंतर ती रमा म्हणते आता आलाच आहात तर जाता जाता आलाच आहात तर थांबा आणि राहिला प्रश्न माझा तर मी कधीही तुमच्या समोरही येणार नाही असं रमा त्याला सांगते. आणि इकडे अर्जुनचे बाबा त्याच्या बहिणीला सांगत असतात मी कोणाबरोबर हरलोय तुला माहीत आहे का? अख्खं जग जिला आर के मॅडम म्हणून ओळखतं ती आपली रमा आहे असं त्या अर्जुनच्या आत्याला सांगतो. त्यानंतर हे ऐकून तिच्या पायाखालची जमीनच सरकते.
तर मित्रांनो, मुरंबा या मालिकेचे नवनवीन लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी आत्ता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की.